तर आजची जी योजना आहे ती Anna Suraksha Yojana आहे. अन्न सुरक्षा योजनेसाठी तुम्हाला काय करायचं आहे, जे पण लोक राशन कार्डवर राशन घेत आहेत, ज्यांच्या राशन कार्डला 12 आकडी नंबर आहे किंवा 12 आकडी नंबर नसेल तरी तुम्ही राशन घेत असाल तर तुम्हाला राशन कार्डची KYC करणं अनिवार्य आहे. जे लोक राशन कार्डवर राशन घेत आहेत त्यांनी जर समजा राशन कार्डची KYC केली नाही तर त्यांचं राशन दुकानातनं जे तुम्हाला राशन मिळतं ते राशन मिळायचं तुम्हाला बंद होणार आहे, ते धान्य मिळायचं तुम्हाला राशन दुकानातनं बंद होणार आहे. त्यामुळं तुम्हाला राशन कार्डची KYC करणं खूप महत्त्वाचं आहे आणि तुम्हाला राशन कार्डची KYC करावीच लागणार. तर राशन कार्डची KYC तुम्हाला कुठं करायची आहे ते तर सांगणारच आहे शेवटी. त्याच्याचबरोबर दुसरी जी माहिती आहे ती अशी आहे की समजा आता तुमच्या घरामध्ये एखादी व्यक्ती म्हणजे एक्सपायर झाली असेल आणि त्या व्यक्तीचं नाव राशन कार्डमध्ये असेल तर त्या राशनच्या दुकानात जाऊन ते नाव सुद्धा कमी करून घ्यायचं आहे तुम्हाला. आणि त्यानंतर जेवढे लोकांची नावं त्या राशन कार्डमध्ये असतील तेवढ्या सर्व लोकांनी राशनच्या दुकानात जाऊन तुमचं थंब द्यायचं आहे. थंब देऊन तिथं बायोमेट्रिक होतं आणि त्यानंतर तुमच्या राशन कार्डची KYC करायची आहे. मला बऱ्याच लोकांनी हा प्रश्न विचारला की एकट्याने गेलं तर चालतं का घरातल्या कुठल्या तरी मेंबरनी, तर नाही, जेवढे मेंबर तुमच्या घरामध्ये आहेत आत्ता त्या सर्वांनी जाऊन राशन कार्डची KYC करणं खूप आवश्यक आहे. तर हा एक सर्वे चालू आहे की ज्या घरामध्ये आता बरेच तुम्हाला माहिती आहे की बरेच लोक असे आहेत की राशन कार्डमध्ये व्यक्ती हयात नसेल तरी राशन कार्डवर नाव असतं आणि ते धान्य घेतच असतात तिथं. त्याच्यामुळं सरकारने हा सर्वे ठेवलेला आहे, एक तुमची अपडेट त्यांच्यापर्यंत पोहोचावी किंवा तुमच्या फॅमिलीमध्ये किती लोक आत्ता आहेत आणि किती लोकांचं तुम्ही राशन घेत आहात ही माहिती सरकारपर्यंत पोहोचावी यासाठी सरकारने हा जो नियम आहे तो लागू केलाय. तर कंपल्सरी तुम्हाला राशन कार्डची KYC करणं हे बंधनकारक आहे. तर मी सांगितल्याप्रमाणे राशन कार्डची KYC करा, राशनच्या दुकानात जावा आणि त्या ठिकाणी जाऊन KYC करा. आणि ही राशन कार्डची KYC तुम्हाला 31 डिसेंबरच्या अगोदर करायची आहे. 31 डिसेंबर ही लास्ट तारीख आहे तुमच्या राशन कार्डची KYC करायची. त्यामुळं 31 तारखेपर्यंत म्हणजे 31 डिसेंबरपर्यंत राशनच्या दुकानात जाऊन तुम्हाला KYC करायची आहे. बाकी ह्याच्यावर काही प्रश्न असतील तर विचारू शकता. ज्या लोकांचं राशन बंद आहे किंवा जे लोक राशन घेत नाहीत, बरोबर, किंवा ज्या लोकांनी अजून राशन घेतलंच नाही अशा लोकांनी KYC नाही केली तर चालणार आहे. जे लोक राशन कार्डवर राशन आता घेत आहेत त्यांच्यासाठी ही महत्त्वाची अपडेट आणि महत्त्वाची बातमी आहे. तर मी हे सर्व माहिती तुम्हाला सांगितलेली आहे. या संदर्भामध्ये काही प्रश्न असतील तर नक्कीच विचारू शकता, म्हणजे दुसऱ्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपल्याला राशन कार्डवर माहिती देता येईल. आता आपण बऱ्याचशा योजना संदर्भामध्ये आपण माहिती देत आहोत. तर जसं जसं माझ्याकडे तुमचे प्रश्न येत आहेत त्याच्यावर मी तुम्हाला अशा व्हिडिओमधून तुमच्या प्रश्नांचे उत्तर देत आहे. तर तुम्हाला आतापर्यंत समजलं असेल की या प्रश्नाचं उत्तर काय आहे. तुमच्या राशन कार्डची KYC सर्वांना करायची का? सर्वांना नाही, जे लोक राशन घेत आहेत, ज्यांच्या राशन कार्डला 12 आकडी नंबर आहे किंवा जेही लोक राशन घेत असतील पण 12 आकडी नंबर नाही, तरी त्या लोकांनी जाऊन राशन कार्डची KYC राशनच्या दुकानातनं करायचं आहे. लक्षात ठेवा, तुमचं राशन बंद होणार आहे जर तुम्ही राशन कार्डची KYC नाही केली तर तुम्हाला इथून पुढे राशन मिळणार नाही, हे सुद्धा लक्षात ठेवा. त्यामुळं लवकरात लवकर जावा. महाराष्ट्रामध्ये तुम्ही कुठेही, भारतामध्ये तुम्ही कुठेही असाल आणि राशन घेत असाल तर त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला ज्या ठिकाणावरून तुम्ही राशन घेताय त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला राशन कार्डची KYC करायची आहे. म्हणजे समजा आता एखादी व्यक्ती दुसऱ्या गावात राहत असेल आणि त्याचं राशन कार्ड दुसऱ्याच गावातलं असेल तर तुम्ही ज्या ठिकाणी राहता, ज्या ठिकाणी राशन कार्डवर राशन घेता त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला राशन कार्डची KYC करायची आहे. तर लवकरात लवकर ही जी माहिती आहे ती बघा आणि लवकरात लवकर ह्याच्यावर तुमचे राशन कार्डची KYC करून घ्या. आणि यावर काही प्रश्न असतील तर नक्की विचारा. ही माहिती तुम्हाला समजली असेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. परत भेटूया तुमच्याच प्रश्नांवरती उत्तरांचा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत माहिती आवडली असेल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर सुद्धा करा. धन्यवाद.